नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजार भाव. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार तुरीचे बाजार भाव, हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसा राहणार तुरीचा बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजार भाव. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार तुरीचे बाजार भाव, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे तुरीची बाजार भाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे तुरीची मागणी, पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम आता मे महिन्यात तुरीच्या भावावरती कसा होणार आणि मे महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार तुरीचे बाजार भाव, चला बघूयात. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर या वर्षी तुरीचं उत्पादन 30 लाख टनांच्या खाली स्थिरावण्याची शक्यता आहे. कास्तकार बांधवांकडे तुरीचा शिल्लक साठा अधिक नाही आणि सरकारकडे तुरीचा शिल्लक साठा अजिबात नाही. यामुळे आपल्याला मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसणार आहे. निवडणुका आहेत म्हणून सध्या तुरीचा भाव नियंत्रणात आहे. आपल्याला यामुळेच मे महिन्यात तुरीच्या भावात प्रचंड तेजी दिसणार नाही. परंतु मे महिन्यात तुरीची बाजारभाव पातळी ही कमीत कमी 10,000 ते जास्तीत जास्त 12,000 रुपयापर्यंत राहण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण तुरीची विक्री कधी आणि कशी करावी? लक्षात घ्या, तुरीचा भाव भविष्यात वाढणार ही जरी गोष्ट अटळ आणि अढळ असली तरी देखील 11,000च्या भावावर आपण मे महिन्यात 50% तूर विक्री करावी आणि शिल्लक 50% तूर त्यानंतर 2-3 हजाराच्या तेजीवर जर आपण टप्प्याटप्प्याने विकली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा, कारण भविष्यात तुरीच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत आहे. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार तुरीचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.